नमस्कार, NETRADIPA PATIL बोलते. तुम्हाला राज्य शासनाचा जो काही मानधन आहे त्याचा आणि केंद्र शासनाचा यासंबंधी आपला पाठपुरावा सुरू होता. त्या अनुषंगाने त्या त्यावेळी मी अपडेट्स दिलेले आहेत. त्या त्या स्तरावरती म्हणजेच जिल्हा स्तरावरती, राज्यस्तरावरती, आरोग्य भवन या सर्व ठिकाणी आपला पाठपुरावा सुरू असून त्या अनुषंगाने एक महिन्याचं राज्य शासनाचं मानधन सर्व जिल्ह्यांना तो फंड वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे एप्रिल महिन्याचं राज्य शासनाचं आशा आणि गटप्रवर्तक यांचं मानधन वर्ग करण्यात आलेलं असून त्यासंबंधीची कार्यवाही सुरू आहे. येत्या 2 दिवसामध्ये ते बजेट जिल्हा स्तरावरून तालुका स्तरावर वर्ग करण्यात येईल आणि आता 2 दिवसानंतर परत सुट्ट्या असल्यामुळे तुम्हाला सोमवारनंतर हे तुम्हाला तुमच्या खात्यावरती हे बजेट मिळेल. हे झालं राज्य सरकारचं. केंद्र शासनाचं सुद्धा आपलं 6 ते 7 महिन्यापासून थकीत आहे. त्यासंबंधी सुद्धा आपला पाठपुरावा सुरू असून त्याच्यासंबंधीचं नियोजन सुरू आहे की ते सुद्धा लवकरात लवकर कसं मिळेल याच्यासंबंधी पुढील आपण दिशा ठरवत आहोत. त्या अनुषंगाने आपला पुढील पाठपुरावा सुरू राहील. त्या अनुषंगाने जे काही अपडेट्स येतील ते तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना कळवण्यात येईल, त्या पोस्ट टाकण्यात येईल, त्या त्यासंबंधी अपडेट्स त्या त्यावेळी तुम्हाला देण्यात येतील. आणखीन या नवीन तुम्हाला ही माहिती लगेच कळण्यासाठी तुम्ही यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.